कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, शिवसेना, भाजप, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ आज शहरात प्रचार सांगता फेरी काढण्यात आली. सदर प्रचार फेरी ही छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत पुढे छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथून राम मंदिर रोड, एचजी विद्यालय, गांधीनगर, भगवा चौक, डॉक्टर CM Mehta कन्या विद्यालय, बँक ऑफ इंडिया, जुनी नगरपालिका, सोनासाडी, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज रोड, अहिस्ता स्तंभ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, धारणगाव रोड, माधवबाग मार्गे येऊन कृष्णाई मंगल कार्यालयात सांगता करण्यात आली. या दरम्यान महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रचार फेरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, शिवसेना, भाजप, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होते. Aapala Maharashtra न्यूज, संपादक अमीन शेख, कोपर.